CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाडमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत मांडले ग्रामस्थांचा शिवसेनेत प्रवेश. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केलाय. नुकत्याच ठाकरे गटाच्या विधानसभेच्या पराजित उमेदवार यांनी ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर पराभवाचे खापर फोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महाड मतदारसंघात आता ठाकरे गटाला मोठी गळती लागली असून ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या नेत्यासोबत राष्ट्रवादीत न जाता नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांनी शिवसेनेची वाट धरली आहे. आज ठाकरे गटाला महाडमधील नेते विभागात जोरदार धक्का बसला असून मांडले गावातील आणि मांडले बौद्धवाडीतील असंख्य अशा ठाकरे गटाच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत शिवसेना पक्षात दाखल झाले आहेत. त्यामध्ये मांडले गावातील श्रीकांत पांडुरंग तांदलेकर, दीपक पांडुरंग तांदलेकर, संतोष मारुती तांदलेकर, संदीप तांदळेकर, संतोष तांदेलकर, अर्जुन सोळंके, रमेश साळुंके, सचिन देवजी शिंदे, शारदा तांदेलकर, अश्विनी तांदेलकर, रत्ना तांदेलकर, ललिता तांदेलकर, पूजा निंबाळकर, सानिका साळुंके, रेश्मा तांदळेकर, उषा तांदळेकर आणि बौद्धवाडी येथील भीमराव सावळे, भरतकृष्णा साळवे, योगेश जीवन हलदे, दिलीप साळवे, देविदास साळवे, हिरामण पांडुरंग साळवे, आनंदकृष्णा साळवे, अभिषेक आनंद साळवे, समीर सिद्धार्थ साळवे, विशाल दिलीप साळवे, विनोद गंगाराम हळदे अशा असंख्य ठाकरे गटाच्या आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हा समन्वयक विजयप्पा सावंत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.